जयोस्तु ते, जयोस्तु ते श्रीमहान्मङ्गले शिवास्पदे शुभदे.
परंतु सर्व हा जो उदंड प्रतिसाद लाभलेला आहे, हे स्वातंत्र्यवीर सावरकरांचा इतिहास इथे पाहायला आलेले आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांवर जे टीका करणारे आज लोक आहेत, त्यांनी एक दिवस कधी एका खोलीमध्ये, की ज्या खोलीमध्ये पाणी नाही, लाईट नाही, मोबाईल नाही, ज्याला संडास बाथरूम अटॅच नाही, अशा एका खोलीमध्ये एक दिवस जरी राहून दाखवलं तर काय हालत होते हे त्यांना समजेल. इथे आपल्याला सावरकरांनी त्या अंदमानमध्ये इतके वर्ष ते तिथे राहिले. नमस्कार. खामगाव येथे सनी पॅलेसमध्ये दिनांक 22 मार्च 2024 पासून स्वातंत्र्यवीर सावरकर हा सिनेमा प्रदर्शित झालेला आहे. या सिनेमाचा आज दिनांक 30 मार्च रोजी युवा हिंदू प्रतिष्ठानतर्फे मोफत शो आयोजित करण्यात आला होता. युवा हिंदू प्रतिष्ठान ही एक खामगावातली संघटना आहे जी हिंदू हितासाठी कार्य करते. तर यांनी हा शो ठेवलेला होता आणि या शोला आपण बघू शकता की खूप गर्दी इथे जमा झालेली आहे आणि यांचं हे आयोजन जे आहे यशस्वी ठरलेलं आहे. रोहित पगारिया याचे संस्थापक अध्यक्ष आहे. तसेच गजानन जोशी यांनीसुद्धा आर्थिक सहकार्य या कामासाठी, या शोसाठी त्यांनी मोठे आर्थिक सहकार्य दिलेले आहे. तर याच शोची आपण काही क्षणचित्रे बघू शकता. या प्रसंगी सर्वप्रथम सावरकरांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले आणि गजानन जोशी, रोहितजी पगारिया यांचा सत्कार विवेक जोशी, राजूभाऊ टिपरे आणि ॲडव्होकेट आपटे यांनी केला.
पगारिया, मनोजभाऊ ठोंबरे, ॲडव्होकेट उदयजी आपटे, राजेशजी टिपरे, गजाननराव जोशी, श्री vinay varangaonkar sir यांना त्यांनी दीप प्रज्वलन करावं. यापुढील संचालन श्री vinay varangaonkar sir.
आता म्हणजे सिनेमा जो आहे तो लवकरच सुरू होणार आहे आणि हा जो शो आपल्यासाठी आयोजित केलेला आहे, खामगावातली एक चांगली हिंदूंसाठी कार्य करणारी संघटना आहे युवा हिंदू प्रतिष्ठान खामगाव, याचे जे अध्यक्ष आहे रोहित पगारियाजी, संस्थापक अध्यक्ष आहे. मी श्री गजानन जोशी यांनी अर्थसहाय्य केलेलं आहे या शोसाठी, त्यांनी खूप पुढाकार घेतलेला आहे. त्यांचं आमचं बऱ्याच वेळा बोलणं होते या विषयावर, तर त्यांचं सुद्धा विशेष अभिनंदन करावं लागेल. इथे आपण त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया की श्री गजानन जोशी यांनी पुढाकार घेतला, अर्थसहाय्य केलं. तर मी गजानन जोशी आणि रोहितजी पगारिया या दोघांना इथे बोलवतो आणि ॲडव्होकेट आपटे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि गजाननजी जोशी यांचं स्वागत खामगाव अर्बन बँकेचे चीफ मॅनेजर विवेकजी कुलकर्णी करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आपल्या त्यांनी सुद्धा स्वागत. तर आपण सर्व श्रोतेजन पुन्हा एकदा टाळ्या वाजवून गजाननजी जोशी यांचे आभार प्रकट करूया. यांच्या युवा हिंदू प्रतिष्ठान ही जे खामगावातली संघटना आहे, याचा म्हणजे हा चित्रपट दाखवण्याचा एकमेव उद्देश असा आहे की स्वातंत्र्यवीर सावरकरांचं जे कार्य आहे, आत्तापर्यंत जे झाकोळलं गेलं होतं, हे कार्य उजेडात यावं, जनसामान्यापर्यंत पोहोचावं म्हणून हा चित्रपट निर्माण झालेला आहे. आणि हा चित्रपट अधिकाधिक लोकांनी पाहावा म्हणून हा युवा हिंदू प्रतिष्ठाननी इथे या चित्रपटाचा एक शो इथे आज आयोजित केलेला आहे, जो दर्शकांना मोफत आहे.
आज युवा आणि युवती, त्याचप्रमाणे महिला आणि सगळ्या भगिनी इथे चित्रपट पाहण्यासाठी आलेले आहेत.
हो हो हो.
अधिक काय आवाहन करणार आहे किंवा अधिक एक शो तुम्ही निःशुल्क ठेवणार आहेत का याबद्दल?
तो आता प्रस्तावित आहे पुढे निशुल्क ठेवायचा की नाही, तर आता तर आम्हाला खूप चांगला प्रतिसाद भेटलेला आहे. आणि इथे सावरकरांच्या प्रतिमेचं पूजन होईल आणि त्यांनी जी कविता रचलेली आहे जयस्तुती, त्याचं गायन होईल आणि मग या शोला सुरुवात होणार आहे. तर आम्हाला प्रतिसाद चांगला भेटलेला आहे.
हे युवा हिंदू प्रतिष्ठान गेल्या 1.5 वर्षापासून कार्यरत आहे. तर मुळात प्रामाणिक हिंदुत्व संपूर्ण विश्वस्तरावर, आपल्या भारतीय स्तरावर हिंदू एकत्रीकरणाचं काम सुरू आहे. पण हे काम तितकं सहज नाही आहे. प्रत्येक संघटना आपापल्या परीने आपापल्या कार्यपद्धतीनुसार प्रयत्न करत आहे. त्यातच एक खारीचा वाटा का असेना, तर युवा हिंदू प्रतिष्ठानने प्रामाणिक हिंदुत्वाची संकल्पना समोर ठेवून हे कार्य हाती घेतलेलं आहे. तर गेल्या 1.5 वर्षाच्या कार्यकाळात हिंदू जनजागृतीसाठी जे काही प्रामाणिक मुद्दे आहेत ग्राउंड लेवलवरचे, ते त्यानुसार हे कार्यपद्धती आहे. आणि यामध्ये विशेष करून राजकारण हा भाग ठेवलेला नाही आहे, कारण की याचे मूळ उद्देश आम्ही सर्वप्रथम स्थापन मुळात हे केले, त्याच्यानंतर सुरुवात केली. तर राजकारण हा विषय नाही आहे.
स्वातंत्र्यवीर सावरकर हा चित्रपट दाखवण्यासाठी आपण का पुढाकार घेतला?
हा स्वातंत्र्यवीर सावरकर हा चित्रपट दाखवण्यासाठी आज आम्ही बघत आलो की काही काही जे ग्रॅज्युएशनला मुलं मुली आहेत किंवा 10वी 12वीमध्ये आहे, त्यांना सावरकर विचारलं तर समजायला मार्ग नाही. ही म्हणजे शोकांतिका आहे, ही शोकांतिका आहे. तर कुठेतरी ही धर्मजागृती होणं सुद्धा आवश्यक आहे. आणि यासाठी सर्वांनी राजकीय डोळे बाजूला ठेवून आणि धर्माप्रती एकनिष्ठ राहून जनजागृतीसाठी सहयोग आणि पुढाकार द्यावा. काषाय वस्त्रं मणिहारभूषितं सिंहासनस्थं श्रितभक्तव्यापितम् अनाथनाथं करवीर देवं शरणं प्रपद्ये. जय जय श्रीराम, वंदे वंदे.
स्वातंत्र्यवीर सावरकरांचा.
भारत माता की.
इंग्लिशमध्ये लाल लोक आहे. अरे बाबा, समजतं. चुपचाप पाय.
Vinay Varangaonkar sir हे दोन शब्द बोलतील थोडक्यात, अशी मी त्यांना विनंती करतो.
भुसारी यांनी हा चित्रपट काय आयोजित केला जात आहे याबद्दल सर्व सांगितलेलं आहे आणि ते काही मी पुन्हा त्याची पुनरुक्ती करू इच्छित नाही. परंतु सर्व हा जो उदंड प्रतिसाद लाभलेला आहे, हा जो उदंड आपल्याला दिसतात आहे दर्शक वृंद, हे स्वातंत्र्यवीर सावरकरांचा इतिहास इथे पाहायला आलेले आहे, जो की 70 वर्षाच्या कालावधीमध्ये कधी उजेडात आला नाही. तर आपण हा चित्रपट नुसता इथे हजेरी म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही पूर्ण लक्ष देऊन लक्षपूर्वक पहा, शिवाय आपल्या बालगोपालांना सुद्धा तो त्यावरती दाखवा, त्यांचे पुस्तकं वाचणं सुद्धा महत्वाचं आहे. तर तरी पण स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जन्मापासून तर त्यांच्या मृत्यूपर्यंतचा एक मोठा इतिहास जो आहे तो दिग्दर्शकांनी, निर्मात्यांनी या सिनेमामध्ये दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. अंदमानामधल्या ज्या हाल अपेष्टा आहे, स्वातंत्र्यवीर सावरकरांवर जे टीका करणारे आज लोक आहेत, त्यांनी एक दिवस कधी एका खोलीमध्ये की ज्या खोलीमध्ये पाणी नाही, लाईट नाही, मोबाईल नाही, ज्याला संडास बाथरूम अटॅच नाही, अशा एका खोलीमध्ये एक दिवस जरी राहून दाखवलं तर काय हालत होते हे त्यांना समजेल. इथे आपल्याला सावरकरांनी त्या अंदमानमध्ये इतके वर्ष ते तिथे राहिले आणि त्यांनी महत्वाची गोष्ट म्हणजे या सावरकरांमध्ये दूरदृष्टीचा खूप मोठा एक त्यांच्यामध्ये होती की त्यांनी तेव्हाच जेव्हा त्यांना शिक्षा 2 जन्मठेपेची शिक्षा झाली तेव्हाच त्यांनी म्हटलं होतं की तोपर्यंत इंग्रज सरकार या देशात राहिले तर त्यांना माहित होतं की इतके दिवस इंग्रज सरकार इथे राहूच शकत नाही आणि ज्या काही त्यांच्यावर थातूर मातूर टीका करण्यात येतात ब्रिटिशांचे एजंट वगैरे वगैरे, तो सगळा गोलमोल बोगस इतिहास आहे. याच्यापासून आपल्याला दूर राहायचं आहे आणि वाचन करायचं आहे आणि हा चित्रपट नीट पूर्ण कॉन्सन्ट्रेशनने बघायचा आहे. एवढंच मी इथे बोलू इच्छितो, जास्त आपला वेळ घेऊ इच्छित नाही. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराजांचा. जेव्हा झालं तेव्हा स्वातंत्र्याची अनेक गीते सुद्धा होती, ज्या गीतांनी क्रांतिकारकांना अजून प्रेरित केलं. तर अशी गीते आणि असं काव्य सुद्धा सावरकरांनी केलेले आहेत आणि त्यापैकीच एक काव्य जे आहे जयोस्तुते, या काव्याचं वाचन, त्याचे फक्त 2 कडवे मी सौ मेघाली सकळकडे, चिखली अर्बनच्या सहाय्यक शिक्षिका चिखली यांना विनंती करतो की त्यांनी हे गीत सादर करावं.
सावरकरांबद्दल सांगायचं म्हणजे त्यांनी अतिशय अष्टपैलू व्यक्तिमत्व असं म्हणता येईल आणि त्यातलाच एक पैलू म्हणजे साहित्यिक असे सावरकर, ज्यांनी शिवाजी महाराजांवर सुद्धा आरती लिहिली, जय जय देव जय शिवराया, त्याचबरोबर हिंदू नृसिंहा प्रभू शिवाजी राजा. त्याचप्रमाणे जेव्हा त्यांना 50 वर्ष ही काळापाण्याची शिक्षा झाली तेव्हा सुद्धा त्यांनी इंग्रजांना ठणकावून सांगितले, अनादिमी अनंतमी अबद्धमी भला, मारील रिपू जगती असा कवण जन्मला, असे कितीतरी गाणी आणि कविता त्यांनी रचल्या. त्यातीलच हे जयोस्तुते.
जयोस्तु ते, जयोस्तु ते श्रीमहान्मङ्गले शिवास्पदे शुभदे. स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुतां वन्दे, यशोयुतां वन्दे. राष्ट्राचे चैतन्यमूर्त तू नीतिसंपदांची, स्वतंत्रते भगवती श्रीमती राज्ञी तू त्यांची. परवशतेच्या नभात तोची आकाशी होशी, स्वतंत्रते भगवती चांदणी चमचम लखलखशी. वंदे त्वामहं यशोयुतां वंदे, यशोयुतां वंदे. गालावरच्या कुसुमी किंवा कुसुमांच्या गाली, स्वतंत्रते भगवती तूच जी विलसतसे लाली. तू सूर्याचे तेज उधळिते गांभीर्य हि तुझी, स्वतंत्रते भगवती अन्यथा ग्रहण नष्टतेची. वंदे त्वामहं यशोयुतां वंदे, यशोयुतां वंदे. जयोस्तु ते मङ्गले शिवास्पदे.
या शोला आता सुरुवात होईलच थोड्या वेळात, एक 5 मिनिटात. धन्यवाद.